प्राचार्य म्हणून वाटलंच नाही, कारण कॉलेजपासूनच मी MScला असताना सरांचं BTech चालायचं आणि आमची जी वेवलेंथ जुळलेली आहे ती अजूनही ती इटर्नल आहे, तशीच आहे. त्यामुळे मला प्राचार्य म्हणून काय नाही, पण एक जवळचे मित्र म्हणून मला त्यांचा सहवास वर्षभर लाभला. उपस्थित मान्यवर इंगळे सर, माझे गुरुवर्य Chandele sir, Sangamner sir, Sinnar sir, Lad साहेब, पिंगळे साहेब आणि समोर बसलेले सर्व नरोडे साहेब आहेत, बुटाळ साहेब आहेत, आदरणीय बनकर साहेब आहेत आणि माझे साळे सर, त्याचबरोबर साळुंके सर आणि सगळेच. खरं म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला की आज एवढे सगळे मान्यवर गुरुवर्जन पाटील मॅडमच्या आणि माझ्या विनंतीला घेऊन आपण आला तर खरोखर आम्ही भारावून गेलो तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे. आणि माझे नातेवाईक सुद्धा पैठणवरून, गेवराईवरून, सोमईवरून ही सगळी मंडळी आली आणि आपण कार्यक्रमाची खूप शोभा वाढली. अपेक्षा एकच असते की बाबा आपला हा नोकरीच्या आयुष्यामधला शेवटचा दिवस असतो आणि त्यामध्ये मला फक्त 5 मिनिटात तुम्हाला, कारण मला कल्पना आहे खूपच वेळ झालेला आहे, परंतु जस्ट हायलाईट म्हणून मी तुम्हाला सांगतो की जे काही माणसाचे जीवन घडत असतं, तर सुरुवातीलाच मी माझं भाग्य समजतो की मी प्राथमिक शाळेपासूनच मला चांगले गुरुजन मिळाले, ते मला अजूनही आदर्श आहेत. आता माझे जे मेवणे होते चौथीला, तेच माझे क्लास टीचर होते, त्यांनी मला घडवलं. नंतर गडाख साहेब जे होते आपले कुलगुरू आहेत, त्यांचे वडील चुलते हे पण आमचे टीचर होते, त्यांचे भाऊ माझे सहकारी होते आणि आम्ही बरोबर वर्गमित्र असायचो. त्यावेळेस एक वेगळा पगडा होता. नंतर हायस्कूल लेवलला सुद्धा खूप चांगले टीचर असायचे, आदर्श टीचर असायचे. BSc ॲग्रिकल्चरला सुद्धा खूप चांगले subject teacher Bote sir, UR Patil sir, एंटॉलॉजीचे आमचे SG Rajput sir, हे खूप चांगले टीचर मिळाले. MScला असताना खरंच माझं नशीब चांगलं की मला एंटॉलॉजीमध्ये पारस बोथरा म्हणून आमचे मित्र होते, त्यांनी तो सब्जेक्ट घ्यायला आणि मला एंटॉलॉजीमध्ये प्रवेश मिळाला. आणि मग राहुरीला असताना वडणे नाना म्हणून एक आमचं आदर्श गाववाले होते आणि खऱ्यातलं व्यक्तिमत्व असायचं, उपाध्याय साहेब. तर खूप चांगलं त्यांचं सहकार्य मिळाल्यामुळं शिक्षण करत असताना थोडीशी अडचण होती, पण माझ्या वडिलांना मी प्रथम नमन करतो, कारण मी जो आहे तो त्यांच्यामुळं आहे, कारण त्यांचे खूप आशीर्वाद असायचे आणि एक वेगळं व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यात त्यांनी मला जे काही दिलेले ते मला म्हणायचे तुझी मला काळजी नाही आहे, त्यांचे मला खूप आशीर्वाद असायचे. अशिक्षित जरी असले तरी आता माझ्या भावाने किंवा माझ्या भाषेने सांगितलं तर ते खूप सामाजिक कार्यकर्ते होते. शेतकरी म्हणायला होते, शेतीत त्यांनी कधी काम केलं नाही, सामाजिक काही भांडण तंटे कोणाला काही मदत कर हाच त्यांचा पिंड होता. आणि दुसरी गोष्ट, शेती जरी होती तरी ती परवडणारी नव्हती सर, बागायत असायची. मला आठवतं मी कॉलेजला असताना 5-5 एकर हरभऱ्यात एक क्विंटल सुद्धा हरभरा निघत नव्हता. ऊस 5-5 एकर, मुळात आमच्या इरिगेशन होतं, परंतु उन्हाळ्या रोटेशन नाही आलं तर संपलं. त्यामुळं शेती सुधारायची लक्षणं नव्हती. आणि त्यामुळे सर खरंच मी नोकरीला लागलो त्यावेळेस 3,65,000 रुपये कर्ज होतं आमच्यावर आणि कसं सोडायचं हा प्रश्न होता. परंतु MSc करत असताना म्हणून सोमवार ते गुरुवार आम्ही कॉलेज करायचो आणि गुरुवारी संध्याकाळी घरी जाऊन गुरुवार ते रविवारपर्यंत मी शेतीला लक्ष द्यायचो. त्यावेळेस माझे भाऊ आणि घरच्या सगळ्यांनी, वडिलांनी, आई वडिलांनी लक्ष दिलं, मी सांगितलेलं ऐकलं आणि खरोखरच विद्यापीठाच्याच कृपेमुळं जे काही नवीन नवीन जाती असायच्या, हरभऱ्याची विजय असो किंवा काकडीची हिमांगी, मिरचीची फुले ज्योती, ह्या सगळ्या बियाणं मी घरी तयार केलं आणि घरी विकलं. काही कंपन्यांनी पण घेऊन घेतलं. त्यावेळेस गडाख साहेबांनी स्वतः 10 किलो त्यावेळेस 93 साली माझ्या घरून घेऊन गेले होते. अशा पद्धतीने मी कर्जमुक्त झालो ही केवळ विद्यापीठाच्याच कृपेने. आणि नंतर मग मात्र विद्यापीठात 91 ते 93 राहुरीत होतो, तिथं सुद्धा development of fruit fly resistant sorghum lines for kharif and rabi हा जाधव सरांचा एक प्रोजेक्ट होता आणि त्याच्यामध्ये खूप चांगलं काम करता आलं. आणि त्या दरम्यानच मला पुणे कृषी महाविद्यालयामध्ये रेग्युलर अपॉइंटमेंट म्हणून 5 मे 93ला या कृषी महाविद्यालयामध्ये आदरणीय VM Khaire sir जे आज नाही येतं, त्यांच्या ते असोसिएट डीन असताना मला इथं जॉईन होता आलं. त्यावेळेस दयाना साळुंके सर आणि सगळी मंडळी खूप मोठी पूर्ण स्टाफ भरलेला असायचा, 8चे 8 पोस्ट भरलेल्या असायच्या. आणि मी आणि आवटे सर, कुराडे ते सुद्धा आता गेल्या वर्षी वारले. कुराडे असिस्टंट खूप डिसिप्लिन, त्या माणसाचे जॉईनिंग the bio कंट्रोलमध्ये आणि रिटायरमेंट सुद्धा तिथं, पण फार चांगला व्यक्तिमत्व होतं. तर ह्या एंटॉमॉलॉजी डिसिप्लिनमध्ये मला खूप चांगलं शिकायला मिळालं. त्या दरम्यान बरेचसे रिकमेंडेशन झाले. त्याचबरोबर पुढं पदोन्नती झाल्यावर पवार सरांनी आम्ही खूप काम केले. खरं म्हणजे शेतकरी मेळावे खूप घ्यायचो आणि महाराष्ट्रावर फिरलो. सरांना माहिती आमचा ॲक्सिडेंट पण झाला होता चांगला संगमनेर घाटात, पण काहीही न होता आम्हाला सही सलामत त्यातून बाहेर पडलो. पण त्या शुगर केनचा पिरियड खूप चांगला गेला. त्यानंतर फॅमिली पुण्यात असल्यामुळे भाजीपाला सुधार प्रकल्पात गणेशखेडला संधी मिळाली. तिथेही खूप चांगले सहकारी मिळाले. आदर्श ADR असायचे, कधी कधी बदलीचा प्रस्ताव असायचे, तरी माझे साहेब मला म्हणे वरिष्ठांना सांगायचे, बाबा यांची बदली नका करू, त्यांचं काम चांगले, कशाला बदली करता. त्यामुळं आपण जे काही घडलो ते आपले आदर्श जे असतात वरिष्ठ, आपण जे काही त्यांच्याकडून घेतो तर त्यामुळंच आपलं जीवन चांगलं होतं. आणि मला खरंच खरंच त्याच्याबद्दल सार्थ अभिमान आहे की मला जे काही वरिष्ठ मिळाले त्यांच्याकडून काही अनुकरण करण्याचं आणि काम करत असताना जे सहकारी होते, आता भोसले साहेब आहेत इथं आमच्याबरोबर, नंतर सुभाष वाघमारे आहेत आमचे असिस्टंट, तेही खूप चांगले काम करत आहेत. मग पुन्हा प्रमोशन झाल्यावर ॲग्रिकल्चर कॉलेजवर आलो. बायोकंट्रोलची जबाबदारी मासळकर सर म्हणायचे मला एवढं टार्गेट पाहिजे हे ते, परंतु मी शांत डोक्याने हँडल केलं आणि जिथं 2-3 लाखाचं प्रोडक्शन असायचं तिथं आम्ही पहिल्याच वर्षी 30 लाख रुपयाचे रिसिप्ट विद्यापीठाला मिळवून दिली. परत दुसऱ्या वर्षी दिली. नंतर वर्कशॉप छानपैकी पार पाडलं इथं आणि त्याची नोंद म्हणून डायरेक्टर ती व्हिजिट गेल्या. आता मागच्या वर्षी मॉनिटरिंग स्कीमसाठी आले होते लोक, तर ते स्वतः डायरेक्टली सांगितलं पुन्हा कॉलेजचं काही बघायचं काम नाही आहे, तिथलं सगळं काम चांगलं असतं, तुम्ही फक्त जस्ट चक्कर मारून या. आणि त्यांना समजलं मी रिटायर होतो म्हणून खास बाब म्हणून मागच्या महिन्यामध्ये, मागच्या आठवड्यामध्येच त्यांनी खास बोलून घेतलं होतं आणि मला तिथं सत्कार करण्यात आला, रिटायरमेंट होत आहे आणि तुमचं बायोकंट्रोलचं चांगलं काम आहे म्हणून त्यांनी करण्यासाठी बोलवलं होतं. त्यामुळं सर बायोकंट्रोलच्या बाबतीत खरंच खूप चांगलं नाव आहे आणि बायोकंट्रोलला स्कोप खूप आहे, कारण आता प्रोडक्शन वाढलं, रजिस्ट्रेशन जर मिळालं तर कोटी करोड रुपये आपल्याला तिथे मिळू शकतात आणि तेवढं फक्त त्याचबरोबर राहुरीची अपेक्षा असतात की उद्या सेरिकल्चर व्हावं, तर मग इथं आल्यानंतर सेरिकल्चरसाठी सुद्धा प्रयत्न केले. 15-20 गुंठेची पडीक जमीन पडलेली होती, ती JCBने सगळी साफ करून तिथं लागवड केली आणि जे परभणीचे एक्सपर्ट आहेत चंद्रकांत लटपटे त्यांना बोलून घेतलं, त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि आता लागवड चांगली आहे. आता आमच्या बावीसकर सरांना सांगितलं तुम्ही लक्ष द्या, दरवर्षी तिथून 6-7 लाख रुपये रिसिप्ट होईल, पण विद्यार्थ्यांना ट्रेनिंग पण त्याच्यामधून चांगले मिळेल आणि एक कॉलेजचं एक असे पुढे दाखवायसाठी व्हिजिटरला सुद्धा ते सेरिकल्चर युनिट चांगलं होतं आहे. योगायोगाने कालच ॲडॉपसाठी सर आता दोन 11 महिन्यावर ऑर्डरसाठी परमिशन मिळाली, त्यामुळे आमचं एन्टॉमॉलॉजीचे आणि विशेषतः सर प्रॉडक्ट टेस्टिंगचे सुद्धा खूप चांगले रिसीट मिळतात. चौधरी सरांनी मनावर घेतलं, मी म्हटलं सर असं आहे, लागवडीची जबाबदारी मी घेतो, तुम्ही फक्त ट्रायल घ्या. तर त्याच्यातून सुद्धा जवळजवळ 25 लाख रुपये सर गेल्या वर्षी आपण रिसीट मिळवली होती. अशा पद्धतीने शिक्षणाला मला जे काही करता येईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न केला आणि याला सगळ्यात सहकार्य म्हणजे कुलगुरू महोदय. खरं म्हणजे खूप वाईट वाटतं की आमच्यातून, आमच्या कृषी विद्यापीठामधून आपल्या जी पाटील सरांसारखा एक आदर्श आणि धडाडीचं व्यक्तिमत्व पण काळाने आपल्यातून नेलं, नाही तर अजूनही विद्यापीठाला त्यांनी खूप चांगली दिशा दिली असती. आणि असं वाटायचं, मी सरांना म्हणलं सरांना अजून एक टेन्युअर मिळावा, असं धडाडीचं व्यक्तिमत्व मिळालं होतं आपल्याला, परंतु काळाने त्यांना आपल्यामधून मोकळून नेलं. असो, सांगण्यासारखं भरपूर आहे. इथं जमलेले सर्वच म्हणजे कुणाचा नामोल्लेख करा ही करा हे अशी परिस्थिती झाली, कारण सगळेच आदर्श आहेत मला. आणि सगळे आमचे रोडगे सर आहेत, उपाध्ये सर आहेत, देठे सरांनी मला शिकवलं, त्यांचे चिरंजीव आज आपल्यात आहेत, काबरे सर सुद्धा धुळ्यावरून आलेले आहेत. हे सगळे मंडळी आपल्या माझे मेहुणे आले, विक्रम ढाकणे, रावसाहेब ढाकणे, दोघे सगळे आमच्या प्रेमापोटी आले. आणि खरं म्हणजे मला जे काही करता येईल तेवढं विद्यापीठासाठी योगदान म्हणून केलं. फक्त एकच होती इच्छा होती, प्रामाणिकपणे करायची. कुठलाही कुचरपणा, खोटेपणा हे आयुष्यात रक्तात नाहीये, ते वडिलांचं DNA मध्ये होतं आणि त्यामुळे चांगलं काम करता आलं आणि यश त्याला येतं. कारण तुमची भावना स्वच्छ असेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असेल तर तुम्हाला काही कमी पडत नाही. घोरपडे सर माझे आदर्श होते का ज्यांनी माझा तर मी ॲक्सिडेंट झाला होता, हात मोडला, म्हटलं सर मी रजा घेतो. काही रजा घेऊ नका, तुम्हाला वाटेल तसं बसनी येत चला, तुम्हाला काही. शाळे सरांनी आम्ही बरोबर बऱ्याच वेळा यायचो एकत्र. खूप चांगले दिवस गेले ॲग्रिकल्चर कॉलेजमधले. आणि मला माहिती आहे खूप वेळ झालेला आहे, त्यामुळे मी आता इथं थांबतो. आणि आपण सर्व आला, मला आणि आम्हा दोघांनाही सत्कार करून आमच्या भावना ऐकून घेतल्या आणि तुमचे मत प्रदर्शन जे केलं त्याबद्दल मी आपला खूप खूप ऋणी आहे. इथून पुढेही विद्यापीठाला जी काही सेवा लागेल उर्वरित ती आम्ही द्यायला तयारच आहे कुठल्याही प्रकारची. आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.